akola जिल्हा परिषद, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि I M I या वैद्यकीय संघटनांच्या संयुक्त विद्यमानं ग्रामीण भागातील महिलांसाठी आरोग्यविषयक जनजागृतीपर अभियानास प्रारंभ करण्यात आला. आजच्या धकाधकीच्या काळात जीवन अत्यंत तणावाचं झालं आहे. अशात महिलांनी आपल्या आरोग्यविषयक सतर्क राहून योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजली आंबेडकर यांनी केलं. जिल्हा परिषद, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि I M I या वैद्यकीय संघटनेच्या ग्रामीण भागातील तीस वर्षावरील महिलांचे असंसर्गजन्य आजार, उच्च रक्तदाब, मधुमेह, स्तन आणि गर्भाशय मुख कर्करोग चाचणी जनजागृती अभियानास बुधवारी तीन जानेवारीपासून प्रारंभ करण्यात आला. जिल्हास्तरीय अभियानाचे उद्घाटक वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजली आंबेडकर यांच्या हस्ते प्राथमिक आरोग्य केंद्र कान्हेरी सरप इथं करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी akola जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ, आरोग्य सभापती माया नाईक, समाज कल्याण सभापती रिजवाना परवीन शेख मुक्तार, कृषी आणि पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे, आरोग्य समिती सदस्य गोपाल भटकर, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील तीस वर्षावरील महिलांची गर्भाशयमुक्त कर्करोग चाचणी आणि जनजागृती अभियान राबवून तीन जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान प्राथमिक उपकेंद्र स्तरावर भरवण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेनं सेस फंडातून नियोजन करून आरोग्य विभागानं या कॅन्सर संदर्भात जनजागृती चाचणी करण्याचं ठरवलं आहे.